बस.
हं. काय नाव तुमचं पूर्ण?
अरे मी तुला बघायला, तुम्हाला बघायला आले, मी तुला आलोय ना, मी तुला विचारायला पाहिजे तुझं नाव काय आहे?
अहो पण आता मी सांगितलं ना मगाशी आतमध्ये.
काय कुठं काय सांगितलं? फक्त बायोडाटा बघितलाय मी तुझा.
अहो मग तुम्ही कुठे गेले होते? मी नाव सांगितलं ना, तुमच्या मामांनी विचारलं ना.
दुसरं कोणी उखाणा फिकाणा घ्यायला सांगितलं, तू आतापासूनच उखाणे घ्यायला लागले का? आधी मला तर कन्फर्म करू दे.
हां, म्हणून तुमचं नाव सांगा ना आता.
नितीन.
पूर्ण नाव हो.
Nitin Aswar.
हां, बरं आता आमचं घर तर बघितलंय तुम्ही, घरातली माणसं पण बघितली. तुमच्या घरी कोण कोण असतं हो?
घरातली माणसं बघितली म्हणजे मी तुला विचाराय, तू माझ्या घरातलं तुला काय, आम्ही कोणी माणसं राहतोत ना का गोट्यात राहतो मी?
अहो पण
तू असं कसं काय म्हणते घरात कोण असतं? घरात कोण असतं हे अशापेक्षा तू घरात आले बघून घे ना, तुला कोण पाहिजे बघायची ती.
अहो मग यायच्या आधी विचारते कोण कोण, आई बाप बहीण कोण कोण असतं तर.
ती पाहिजे का तुला? ते बायोडाटात बघितलं नाही का तू सगळं माझ्या? का बायोडाटात सगळं लिहिलेलं आहे, काय शिकलंय कोण काय केलंय?
अहो बरं जाऊ द्या. तुम्हाला काही व्यसन वगैरे नाहीत ना?
हा हा हा, मी म्हणजे येताना दारू ढोसून आलोय आणि तुझ्या बापा कोणा तंबाखू घेतली असंच विचारते तुम्हाला व्यसन आहे का? तुला दिसत नाही का माझ्या दातावून तोंडावून बघून?
अहो असं म्हणण्याचा अर्थ नाहीये.
मग व्यसन केलं केलं तरच पोरग बघायन का? अरे व्यसन जरी करीत असलं मी तुझ्याकडे आधी बघायच्या आधी कस काय ना असा मला व्यसन येसूस तर तू मिसरी लावित असली काय करीत असली तर मला तू सांग ना.
अहो असं काय बोलताय तुम्ही?
मग असती बायांना सवय असं असं कोपऱ्यात जडायची, इथं खोसलेलं असतं, इथं खोसलेलं असतं.
मी तसलं काय नाही करत आणि मला नाही आवडत म्हणून तर विचारलं तुम्ही कुठलं.
आवडत नसतं कोण कोणाला सांगतच नाही. त्या म्हाताऱ्या बायापाशी याच्या त्याच्या बसा बसली की चालला असतो आपला रगडा.
अहो
आणि मी जरी लावित असलो तर मी फक्त सकाळचं आपलं चुली पुढून राख घ्यायची, आपली ती मिसरी बाजायची त्या ह्याच्या लाकडावर, ती आपली हे करायची, तेवढंच दात घासाय. हा.
हम्म. बरं, पगार किती आहे हो तुम्हाला?
मी तुला विचारलं काही? तुला पैसे कमी पडणार आहेत का? तू पगार काय विचारते माझा? मी पगाराला तुला पैशा पाण्याला कमी पडलं तर बोल ना. लग्न ठरलंय का अजून तुम्हाला पगार विचारायला?
अहो पण मग पगार
मग म्हणजे मी असं काय खिशे अशी मोकळी ठेवून देत, मी खिशातच पैसे ठेवायला पाहिजे का? मी अकाउंटला ठेवू शकत नाही का?
सगळं ठीक आहे पण पसंत करायचंय मुलगा मग किती कमवतो तर माहित असायला पाहिजे ना.
अरे रे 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 रे, म्हणजे तू पैसे कमीला पैशावर टपून बसली म्हण ना, नजर लागायला लागली तरीच म्हणलं माझे पैसे जातेत कुठं, जातेत कुठं.
अहो असं कसं काय पण बोलताय हो तुम्ही मला.
बरं जाऊन दे, मरू दे. तूही ना घरी आल्यानंतर बघून घे माझं पगार किती काय किती सगळं ते बायोडाटात लिहिलेलं आहे. मला लय विचारू नको. मी तुला बघायला आलो, मी तुला विचारायचं तू मलाच विचारत चालली.
बरं जाऊ दे आता. पण माझ्या आधी पोरी बघितल्या असतील ना तुम्ही?
अरे म्हणजे पुरीच बघत होतो का? जर पुरी बघितली असते तिकडे नसतोय कोणाला घेऊन पळून गेलो, तुझ्याकडे काय आला असतो?
हे रे, पोरी किती बघितल्या. पोरी बघायच्या असल्या तर असं समोर बघन का? मोबाईल मध्ये रीलला केसी कितीकच बघितल्यात, पण अशी बघायला काय जातोय पुरी मला पगार, घरात किती माणसं आहेत, तू येऊन सगळे हुबलाक आहेत.
बरं तेही सोडा, लग्नाआधी कोणी आवडत होती का? म्हणजे काही?
लय आवडली तरी कुठं गळ्यात पडणार आहे आमच्या सारख्याच्या? हा.
अहो विचारते कुणासोबत काही प्रेम प्रकरण होतं का नाही, तर परत मला सोडून
नाही नाही नाही, माझीच लफडी समजून घे. मी तुझी लफडी विचारलं किती इथं?
अहो परत मग मला सोडून दिलं तुम्ही म्हणजे मग काय करणार मी?
आहा, तुला सोडायला तुला धरलंय कुठं अजून? आधी धरू दे ना, मग मग सांगतो तुला तुझं सोडायचं का नाही.
हे बघा, हे तुमचं असं बोलणं बरोबर नाही.
नाही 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 नाही, माझंच बोलणं दिसतं सगळ्याला, तुमचं बोलणं कुणाचंच नाही. तुम्हाला कायच बोलायला येत नाही, सगळं मलाच बोलायला येतंय.
अहो पण आता मुलींनी अपेक्षा करणं बरोबरच आहे.
का अपेक्षा करायच्या? स्वतः खायला येत नाही काय? स्वतः हातपाय दिलेत की देवाने एवढे.
हे बघा, तुम्ही हे असं बोलत असाल ना, मी तर बसतच नाही आणि तुमच्यासोबत लग्न तर करणारच नाही. तुम्ही एकटेच मरा असेच. आलाय तोंडवर करून.
काय काय चुकलं माझं असं? मी काय बोललो तेव्हा? तिचा हातपाय, तिला खायला पैसे येतं, येणार येतं, तपली काम करून खाऊ शकते रानात. खुरपाय जाय ना 300 रुपये रोजानी. हे.